अहमदनगरचं वातावरण बिघडून दंगल घडवण्याची काही लोकांनी ना सुपारी घेतली आहे. वेळोवेळी काही ना काही वातावरण दूषित करण्यासाठी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना कधी जिहादी म्हणायचा, कधी लांडे म्हणायचा, कधी त्यांच्या प्रेषितांवर काही ना काही बोलायचं. याचाच एक भाग म्हणून आज सकाळी एका पदयात्रेमध्ये काही शंड लोकांनी मोहम्मद पैगंबरांचं नाव जमिनीवर लिहून मुस्लिम समाजाचे जे प्रेषित आहेत त्यांचा ते अपमान केला आहे. या अनुषंगाने कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीला अटकही केली आहे. परंतु हा जो उद्रेक आहे कायम नेहमी असं होत असतानाच युवा पिढीमध्ये उद्रेक निर्माण होऊन कोटला इथे रस्ता रोको करण्यात आला होता. त्यामुळं काही मुस्लिम समाजाचे जे युवा पिढी आहे त्यांना पोलिसांनी अटक केलं. तर आम्ही विनंती केली त्यांना का त्याच्यात जे लोक नाही आहेत, ज्यांनी काही केलेलं नाही आहे, त्यांना आपण सोडून द्यावं. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते म्हणे आम्ही ते सगळं CCTV तपासून ते जे नाही आहे त्याच्यात त्यांना सोडून देणार. तर मी तमाम अहमदनगर शहरातील प्रत्येक जातीच्या माणसांना विनंती करतो की शांतता राखा आणि असे जे शंड लोक आहेत जे वातावरण दूषित करतात यांच्याकडून दूर राहा आणि अहमदनगरला सुखला एकदम शांतप्रिय जसं पहिले होतं तसं राहू द्या. धन्यवाद.
नगरमध्ये 29 सप्टेंबर 2025 जी घटना माळीवाडा भागात घडलेली आहे, ती मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा I love Mohammed याची रांगोळी जी आहे रस्त्यावर काढण्यात आली होती. त्या ठिकाणी दौंड यात्रा जाणार होती. तर त्या दौड यात्रेमध्ये जाणारे लोकांच्या ती पायदळी आली असते, त्याच्यामुळे मुस्लिम समाजाच्या समस्त भावना दुखावल्या जात होत्या. त्या अनुषंगाने काही नवयुवकांनी सकाळी या ठिकाणी जमाव करून त्या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशन त्या ठिकाणी त्यांनी रस्ता रोको केलं. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट त्याची दखल घेतली, पोलीस केस केली, त्या आरोपींना अटक सुद्धा केलेला आहे. आणि त्या आरोपीला अटक केल्यानंतर शहरामध्ये काय थोडेफार त्यांना साधे कलम लावतात. त्या अनुषंगाने जनतेचा काय रोष होता, युवकांचा रोष होता, तर त्या ठिकाणी कोटला मैदान त्या ठिकाणी ते एकत्रित झाले. 4-5 हजारच्या वर जमाव एकत्र झाला, तो जमाव अनकंट्रोल झाला आणि त्या अनकंट्रोल जमावावर काही लाठीचार्ज झाला आणि त्या ठिकाणी तो जो काही शहरात वातावरण खराब झालेला आहे, त्या अनुषंगाने गर्गे साहेबांनी या ठिकाणी SP साहेबांनी एक मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये IBचे लोक सुद्धा होते आणि या ठिकाणी एक मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगच्या अनुषंगाने गर्गे साहेबांनी काय आवाहन केलेलं आहे, आम्ही सुद्धा त्या आव्हानानुसार आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या गर्गे साहेबांनी त्याचा विचार करू आणि योग्य ते कारवाई करू याचं आश्वासन दिलेलं आहे. ज्या काही घटना मागे घडलेल्या आहेत आणि ज्या काही पुढे घडत आहेत, घडणार आहेत, म्हणजे त्याची पण दक्षता काय घ्यावं पाहिजे तुम्ही पोलीस डिपार्टमेंट, त्यांना सांगितण्यात आलेलं आहे, विनंती करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. फक्त आजच्या मितीस आम्ही सर्व धर्मीयांना जे अहमदनगर अहिल्यानगर येथील शांतताप्रेमी नागरिक आहेत त्यांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. खास करून मुस्लिम समाजातील आम्ही युवकांना आवाहन करतो की अशा कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नका. कुणी काही सांगितलं तर आपलं थोडं डोक्याला शांत ठेवा, भडकाव जाऊ नका. काही लोक अशा प्रकारचीच घटना घडून आल्या पाहिजे आणि तुम्ही रोडवर यायला पाहिजे, तुमच्यावर कलम दाखल व्हायला पाहिजे, तुम्ही जेलमध्ये जायच पाहिजे, अशा प्रकारचे काही लोकांची जी पॉलिसी आहे त्यालाच तुम्ही अनुसरून काम करत असं आम्हाला कधी कधी काय मोठ्या लोकांना वाटतं. त्यामुळे आपण जास्त आपले डोकं शांत ठेवून जे काय असेल ते आपल्या वरिष्ठांशी विचारविनिमय कार्य करावं, जेणेकरून समाज आणि आपलं अहिल्यानगर शांत राहील आणि आपले व्यवसाय असो काय असो समाजाची एकता आणि एकात्मता राहील अशी आम्ही खास करून जाहीर आवाहन करत आहोत.